नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस साठी शिपाई आणि हमाल पदाकरिता T C S and I B P S प्रश्नपत्रिका अति महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर वळूया मित्रांनो आपल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी बघू शकता, मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रात काय म्हणतात? मान्सून पूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रात काय म्हणत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आम्रसरी म्हणत असतात. प्रश्न क्रमांक दोन बघू शकता, समुद्रातील त्सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? समुद्रातील त्सुनामी लाटा कशामुळे निर्माण होत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पाण्याखालील भूकंपाद्वारे समुद्रातील त्सुनामी लाटा निर्माण होत असतात. प्रश्न क्रमांक तीन बघा, भारतात लू वारे कोणत्या ऋतूत वाहत असतात? भारतात लू वारे कोणत्या ऋतूमध्ये वाहत असतात? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक एक, उन्हाळ्यामध्ये वाहत असतात. प्रश्न क्रमांक चार बघा, समुद्राची भरती व ओहोटी यातील अंतर किती आहे? समुद्रातील भरती व ओहोटी यातील अंतर किती आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बारा तास बारा मिनिटं. प्रश्न क्रमांक पाच बघा, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेतून हिमालय पर्वत निर्माण झालेला आहे? खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेतून हिमालय पर्वत निर्माण झालेला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वली प्रक्रियेतून निर्माण झालेला आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, भारतातील नुकताच जागृत झालेल्या एकमेव ज्वालामुखीचे नाव काय आहे? भारतातील नुकताच जागृत झालेल्या एकमेव ज्वालामुखीचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बॅरन बेटवर ते आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, माळवा पठाराचा बराच मोठा भाग कोणत्या राज्यात आहे? माळवा पठाराचा बराच मोठा भाग कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मध्य प्रदेशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, बालीमेला धरण कोणत्या राज्यात आहे? बालीमेला धरण कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक चार, ओडिसा राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, कांचनगंगा हे उच्च शिखर कोणत्या राज्यात आहे? कांचनगंगा हे उच्च शिखर कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिक्कीम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, पृथ्वीच्या सर्वात मधल्या थराला रिकामी जागा म्हणतात. पृथ्वीच्या सर्वात मधल्या थराला रिकामी जागा म्हणतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, प्रावरण म्हणत असतात. प्रश्न क्रमांक अकरा बघा, खालीलपैकी कोणते एक उत्तर भारतीय मैदानी प्रदेशातील उष्ण स्थानिक वारे म्हणून निर्देशित करता येते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लू वारे म्हणून निर्देशित करता येते. प्रश्न क्रमांक बारा बघा, विंध्य पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? विंध्य पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अवशिष्ट पर्वत आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, मनसरच्या टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत? मनसरच्या टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नागपूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, भारतातील सर्वात मोठे बंदर कोठे आहे? भारतातील सर्वात मोठे बंदर कोठे आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, विशाखापट्टणम येथे आहे. प्रश्न बघा, लोकटक तळे कोणत्या राज्यात आहे? लोकटक तळे कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मेघालय राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, अरुणाचल टेकड्या कोणत्या राज्यात स्थित आहेत? अरुणाचल टेकड्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तामिळनाडू राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, सागर तळावरील पर्वतरांगांना रिकामी जागा म्हणून ओळखले जाते. सागर तळावरील पर्वतरांगांना रिकामी जागा म्हणून ओळखले जाते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जलमग्न पर्वत म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक अठरा बघा, भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहेत? भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गडचिरोली जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, विंध्य पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? विंध्य पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अवशिष्ट प्रकारचा पर्वत आहे.
प्रश्न क्रमांक वीस बघा, खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटास जोडते? खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटाला जोडत असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन निलगिरी पर्वताला जोडत असते. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, भारतातील सर्वात मोठा नाविक तळ सी बर्ड कुठे उभारला जात आहे? भारतातील सर्वात मोठा नाविक तळ सी बर्ड कुठे उभारला जात आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कारवार येथे उभारला जात आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, मैकलच्या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? मैकलच्या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक छत्तीसगड राज्यामध्ये आहे. क्रमांक तेवीस बघा, खालीलपैकी तापी नदीचा उगमस्थान कुठे आहे? तापी नदीचा उगमस्थान कोणत्या ठिकाणी झालेला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बैतूल जिल्ह्यामध्ये झालेला आहे. क्रमांक चोवीस बघा, मही, चंबळ व बेटवा नद्या कोणत्या ठिकाणी उगम पावतात? मही, चंबळ व बेटवा नद्या कोणत्या ठिकाणी उगम पावतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बुंदेलखंड या ठिकाणी उगम पावतात. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, नर्मदा नदी कोणत्या समुद्रात जाऊन मिळते? नर्मदा नदी कोणत्या समुद्रात जाऊन मिळते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अरबी समुद्रात जाऊन मिळते. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, भारतामधील खालीलपैकी कोणती नदी त्रिभुज प्रदेश निर्माण करीत नाही? भारतामधील खालीलपैकी कोणती नदी त्रिभुज प्रदेश निर्माण करीत नाही? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नर्मदा नदी त्रिभुज प्रदेश निर्माण करीत नाही. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, खालीलपैकी कोणता वायू हा वातावरणात नसतो? खालीलपैकी कोणता वायू हा वातावरणामध्ये नसतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन क्लोरीन हा वायू वातावरणामध्ये नसतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, यमुना नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर नाही आहे? यमुना नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर नाही आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मथुरा हे शहर यमुना नदीच्या काठावर नाही. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, तीस्ता नदी रिकामी जागा येथे उगम पावते. तीस्ता नदी रिकामी जागा येथे उगम पावते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पश्चिम बंगाल येथे उगम पावते. क्रमांक तीस बघा, कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगात आहेत? कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वत रांगात आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विंध्य पर्वत रांगात आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.